जय श्री राधाकृष्ण. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मी आज छान असं वांग आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे आणि तीच भाजी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी वांग वांग आणि बटाटा घेतलेला आहे. बटाटे आणि वांगे मी छान असं कट करून घेतलेले आहे. बटाटे सोलून कट करून घेतलेले आहेत मी. तर अशा प्रकारे आपल्याला वांग आणि बटाट्याचे काप करून घ्यायचे आहे. का ब वांगं काळं पडायला नको म्हणून मी बाऊलमध्ये पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आणि पाण्यातच वांग आणि बटाटा टाकून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानंही टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे आणि कांदा लागणार आहे. तर कांदा छान असं मी उभा चिरून घेतलेला आहे आणि मिरचीचेही बारीक असे मीडियममध्ये असे कट करून घेतलेले आहे मिरची मी. तर पॅनही आपला छान असा गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये राई आणि जिरीची फोडणी द्यायची आहे आपल्याला. किंचित असं राई आणि जिरे टाकून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. तर आता मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदाही छान असं परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि हिरवी मिरचीही मी आता टाकून घेतलेली आहे. मिरची आपल्याला बारीक चिरून अशी नाही घ्यायची, अशी मोठी मोठीच ठेवायची आहे. राईचे प्रमाण जर भाजीमध्ये जास्त टाकले तर भाजी दिसायला खूप सुंदर दिसते. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा छान असा मऊ झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण एक चम्मच हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि कढीपत्त्याचे पानंही टाकून घ्यायचे आहेत. मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित असं. तर आता का वांग आणि बटाट्याचे काप आपण याच्यामध्ये टाकून देऊया. इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे लाल मसाला नाही वापरणार. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाल मसालाही टाकू शकता, पण पिवळी अशी भाजी खूप छान लागते खायला आणि बघायलाही खूप सुंदर दिसते. टोमॅटो वगैरे टाकायची काहीही गरज नाही आहे भाजीमध्ये, अशी भाजी खूप छान लागते. आता एक चम्मच मी मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दहा वीस मिनिटांसाठी छान अशी झाकण देऊन ठेवून द्यायची आहे भाजी. भाजीमध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं आपल्याला, अशीच भाजी छान अशी होऊन जाते वाफेवर. तर पाहू शकता दहा वीस मिनटं तर झालेली आहेत आणि भाजीही आपली पाहू शकता तुम्ही छान अशी झालेली आहे. बटाटेही छान असे शिजलेले आहेत. झटपट होणारी भाजी आहे ही. तुम्ही मुलांना टिफिनलाही पटपट झटपट करून देऊ शकता. तर आपली भाजी तर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. Bye bye.